तालुक्यामध्ये जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये अजितदादा पवार गटाला आमच्या राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद गट दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडून आलेले आहे. जिल्हा परिषद दोन हजारहून अधिक मताधिक्याने निवडून दिलेले आहे. आता ही खरी अजितदादांना मी श्रद्धांजली अर्पण करतो, कारण काय झालं, आमच्या नेत्यांचं अडचण झाल्यामुळं अजून तालुक्यात बरेच अडचण झालेले आहे आणि इथून पुढं जत तालुक्यामध्ये विकासाचं राजकारण होईल, पुरोगामी आणि सगळे सेक्युलरिझमला इथं आपण महत्त्व देऊ, सर्व समाजाला सोबत घेऊ, खोटं आणि ढोबळ आणि गबाळ आश्वासन न देता लोकांना, गावगाड्यातील शेतकरी असतील, सर्व घटकांना, शिक्षक, विद्यार्थी, पालक, सगळं आरोग्य सुविधा असतील, जिल्हा परिषद माध्यमातून नऊच्या नऊ गटात सगळीकडे एकदम चांगलं काम करू. आणि जी काही इथं आश्वासनाचा पाऊस होत होता तर खऱ्या अर्थानं अगदी जमिनीवर प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक घटकाला इथून सोबत घेऊन जाण्याचे इथून राजकारण होईल. आणि विक्रमदादा असतील, विलासराव जगताप साहेब असतील, सुरेशराव शिंदे सरकार असतील, आपण सगळे मिळून एकत्र लढल्यामुळं ही यश मिळालेले आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.